Ganeshotsav आता फक्त उत्सव नाही तर महाराष्ट्राचा राज्य उत्सव म्हणूनही साजरा केला जातोय. याच निमित्तानं पुणे महानगरपालिकेत आज पाच एलईडी वाहनांचे अनावरण करण्यात आले. हे वाहने अनावरण माजी स्थायी समिती अध्यक्ष गणेश बिडकर आणि पुणे महानगरपालिकेचे आयुक्त नवल किशोर राम यांच्या हस्ते करण्यात आले. या एलईडी वाहनांमध्ये दाखवण्यात आलेल्या विशेष व्हिडिओ क्लिपमध्ये ऑपरेशन सिंदूरची झलक प्रेक्षकांना पाहायला मिळाली. यात भारतीय सैनिकांनी केलेल्या शौर्यपूर्ण कृतींचा मनमोहक प्रकार सादर केलाय. येत्या काही दिवसात ही पाच एलईडी वाहने पुणे शहरातील विविध भागांमध्ये नागरिकांपर्यंत पोहोचतील आणि भारतीय सैनिकांच्या शौर्य, ताकद आणि देशभक्तीचा संदेश सर्वांपर्यंत पोहोचवतील. हा उपक्रम आपल्या नागरिकांसाठी प्रेरणादायी ठरेल, तर भारतीय सैन्याच्या शौर्याची आठवण कायम ठेवेल.
आज या पाच छोट्या एलईडी रथातनं आम्ही ऑपरेशन सिंदूरची शौर्यगाथा या पुणेकरांच्या समोर ठेवतोय. खरं तर गणपतीसारखा उत्सव आहे, अत्यंत उत्साहात साजरा करतो. आज राज्य महोत्सव पण आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वाखालच्या सरकारने जाहीर केलाय आणि त्यामुळं अनेक लोक आज गौरी गणपतीचं विसर्जन झाल्यानंतर रस्त्यावर येत असतात. लाखो पुणेकरांना ह्या शौर्यगाथेची माहिती व्हावी याकरता या ठिकाणी आम्ही हा प्रयत्न करतोय. आपण या प्रयत्नातनं ज्या सैनिकांनी आपल्या सीमेवर रक्षण करतं आपल्या देशाचं, त्यांच्यामुळे आज आपण इथं सुखी आणि समाधानी आहोत. ही भावना त्यांच्यात जागृत व्हावी, त्यांना हे सत्य कळावं की आज जर का आपण निश्चिंत झोप घेऊ शकतो तर ती या मिलिटरीमुळे, या सैनिकांमुळे, या कणखर सरकारमुळे, दे-, ने-, मोदीजींच्या नेतृत्वाखालच्या या बदललेल्या भारताचं स्वरूप सर्वसामान्य नागरिकांना कळावं याचा हा प्रयत्न आहे. हा प्रयत्न आम्ही या गणेशोत्सवाच्या माध्यमातून करतो. निश्चितपणे या चित्रफितीतनं माझ्या सगळ्या देशाच्या नागरिकांना, त्या जवानांना सॅल्यूट करण्याचा संदेश, अ, माझ्यासारखा कार्यकर्ता देईल, कारण या जवानांमुळेच आज आपण इथं ताट मानेनं आणि सुरक्षित भावनेनं जगू शकतो. हे जे जगणं त्यांनी आपलं सुकर केलंय, त्या आपल्या सगळ्या सैन्याचं, आपल्या सगळ्या मिलिटरीचं एक कौतुक आपण केलं पाहिजे. एवढा मोठं संकट जेव्हा जेव्हा देशावर येतं तेव्हा असे अनेक प्रसंग ही मिलिटरी फेस करत असते. अनेक जवान या ठिकाणी आपल्या पुढं गोळी झेलायला असतात. त्या सगळ्यांना सॅल्यूट करणं, त्यांचं स्मरण करणं हे प्रत्येक भारतीयाचं कर्तव्य आहे आणि त्या कर्तव्य भावनेतनंच आम्ही हा प्र-, उपक्रम हाती घेतो.